आज भावानं एक नंबर कॉम्प्लिमेंट दिला, झक्काच बोललाय, त्याच्यामुळं आज तुला 9 पैकी 9.5 मार्क, अर्धा एक्स्ट्रा घेऊन जा. चल. अंड आम्हाला शिजवायला गंडलंय असा विषय झालाय. आम्ही गडबडीत गाडी चालवली, त्याच्यामुळे आमचा ऍक्सिडेंट झालाय. काय विषय नाही. गडी बघा घामानं कसला भिजलाय. गडी जिम मध्ये लय व्यायाम करतोय. बायसेप दाव भाऊ तुझं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या डेली vlogging च्या 12व्या ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही कंपनीतनं आलोय आणि कंपनीतनं येऊन डायरेक्ट जेवण बनवायला घेतले. भावानं आपल्या भात ठेवला इथं, भात बनायला लागलाय आणि मी कोबी कापायला घेतलाय. कोबी कापणार आहे आणि आम्ही दोघं जाणार आहे जिमला. आणि जिमवरून येतोपर्यंत भाव आपले दोघं जण इथं बाकीचं सगळं कोबीची भाजी वगैरे आमटी आणि भात हे शिजलाय का नाही बघतील. बाकी आम्ही एक गोष्ट आणल्या, आता आम्ही हे चालू करणार आहे. हे बघू शकताय तुम्ही, अंड्याचं 2 ट्रे आणल्यात, एक माझा आहे एक सोनालीचा आहे आणि आपल्या दोन भावाचे आणणार आहे. त्यांच्यासाठी जागा इथं आता नवीन एक चढवायचं आहे वर फ्लॅट. तर नवीन एक इमारत वर चालू करायची आहे साहित्य ठेवायला. तर आता हे भरा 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 कापून घेतो आणि जिमला जाऊन येतो. आणि जिमवरून आल्यानंतर जेवण बनवतात. ते भाव आपल्यासाठी कोबी बनवणार आहे. ते कोबी किती छान लागतात हे तुम्हाला आम्ही सांगतो आणि ह्यांना झापतो नाही चांगलं लागलं तर. आम्ही भात बनवायला टाकलाय आणि चिरून देते, मदत करते भावांची, कारण भाव आमच्यासाठी लय कष्ट घेते. ह्यो भाव लय कष्ट घेते आमच्यासाठी, जेवण बिवण बनवते आणि सूरज आमच्यासाठी साफसफाई करते. तर काय विषय नाही, चला आता जिमला जाऊन या. सोना तिथं फ्रेश व्हायला लागलाय, आवरतोय. आवरून झाल्यानंतर आम्ही जेवण घेतो. आता हे कसं बनवायचं मला माहित नाही, त्याच्यामुळे आपल्याला काही ह्यातलं ज्ञान नाही, काय विषय नाही. आपल्याला फक्त हे खायला जमत असते. आता नेक्स्ट टाइम मी शिकतो आणि मी बनवून दाखवतो तुम्हाला. तोपर्यंत हे जे वस्त्र शस्त्र आहे ह्या शस्त्रासोबत जास्त खेळू नका. मी असं जसं खेळतोय, जसं मी असं खेळतोय तुम्हाला थांबा जरा. हे शस्त्र, हे जे क्षेत्र,
अरे कहना क्या चाहते हो?
हे जे शस्त्र आहे,
अच्छा।
या शस्त्रासोबत जास्त खेळू नका. मी असं जे आता जमलं नाही, मी असं जे खेळतोय ते कोणी खेळू नका, कारण हे जमतं मला, त्याच्यामुळे मी खेळतोय.
ठीक है, समझ गया.
आता आवरतो आणि जातो. चला लय बडबड ना होईल, भेटू आपण जिमवर आल्यावर. सो गाईज अँड बॉईज, आपण आलोय जिमवरनं आणि जिमवरनं आलो आणि आपल्याला समजलं की लाईट गेल्या. तर सगळ्या आमच्या गल्लीतली लाईट गेल्या आणि आमच्या रूममधली बी लाईट गेल्या. तर बिना लाईटचं काम आमचं चालू आहे, बघू शकताय. आम्ही शिजवत ठेवलेलं आहे, बाकी सगळं रेडी आहे. भाऊ आमचा अंडी सोलायला लागलाय, मस्तपैकी अंडी झालीत की ह्यो भाऊ आमचा आलाय आत्ता बाहेरनं जाऊन, जरा चालायला जातो म्हणला. गडी बघा घामानं कसला भिजलाय. गडी जिममध्ये लय व्यायाम करतोय. बायसेप दाव भाऊ तुझं, संपला विषय.
येईल थोडे दिवस.
थोड्या दिवस थांबा म्हणते येईल तुम्हाला रील बी ह्याच्यात समजतील कशी त्या जोरात असणार आहे, काय विषय नाही. तर ही अंडी आमची झाल्यात बनवून, शिजल्यात बरोबर. एक अंड गंडलेलं आहे. काय विषय झाला आहे, आम्ही वेगळा एजंट शोधला आहे अंडे घेणारा, त्याच्यामुळं त्याच्यापाशी कसले अंडे आहेत काय अंडे आहेत एवढं आम्हाला काही माहिती नव्हतं, पण समजलं आता अंडं आम्हाला शिजवायला गंडलं आहे असा विषय झाला आहे. आम्ही गडबडीत गाडी चालवली त्याच्यामुळे आमचा ॲक्सिडेंट झाला आहे, काय विषय नाही. तर आता जेवण बनतंय, तिथे आमटी बनायला लागले गॅसवरती आणि इथं अंडे आमची सोलून व्हायला लागल्यात आणि आम्ही आता जेवणार आहे. भात आमटी सगळं बनलंय, भाजी पण भरली. आज कोबूची भाजी आहे आपल्या भावानं बनवली आशुतोषनं. तर ती जेवायची, ती खायची आणि थोडंसं रेस्ट घ्यायची, एक 8 तास रेस्ट घ्यायची, म्हणजे रात्रीचं झोपायचं. <laughs> तर जातो आता मी पण फ्रेश होतो. मी जिमवरनं आलोय, भाऊ आपला फ्रेश झालाय, मी फ्रेश होतो, मस्तपैकी जेवतो बिवतो आणि झोपून जातो. आपल्या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी थोडं थोडंच ब्लॉग टाकायला लागलोय, कारण मला ते होईना झालंय, म्हणजे मला टाईम भेटना झालाय, तरीसुद्धा मी ट्राय करायला लागलोय. डेली ब्लॉग चॅलेंज आपलं कंटिन्यू राहिलं पाहिजे, बंद नाही पडलं पाहिजे, त्याच्यामुळे मी ब्लॉग टाकायचं कंटिन्यू चालूच ठेवणार आहे, काय विषय नाही. तरीसुद्धा नवीन नवीन काय काय मी देत राहणार आहे, त्याच्यामुळे काय विषय नाही. थोडासा वेट पण डायरेक्ट थेट असा विषय असणार आहे आपल्याला. तर बघू, जेवलोय आपण. तर आपण जेवण बनवलंय, आता जेवायचं आहे आणि जेवण झाल्यावरती तुम्हाला रिव्ह्यू देतो आमचं जेवण कसं असणार आहे. तर मित्रांनो हा आहे आपला राईस, हे आहे आपली कोबूची भाजी, ही अंडी, ह्यो सोना, हा सूरज, हा आशुतोष आणि ही शिजायला लागलेली भाजी.
सगळ्यांना माहिती आहे बाबा.
सो गाईस, तुम्हाला जर आपल्या मित्रांची नावं माहीत नसतील किंवा माहीत असतील तर कमेंट करून सांगा बघू, आम्हाला माहीत आहे म्हणते सगळ्यांना.
तुझं नाव राहिलं.
तर भावांनो सांगा बघू कमेंट करून कोणाकोणाची नावं काय काय आहेत ते. बघू आपण, तुम्हाला पण माहीत आहेत का. तर आमचं जेवण बनलेलं आहे. तर एवढं आमचं असं जेवण बनलंय. तर अशा पद्धतीचं आमचं जेवण आहे. सो हे आता आम्ही जेवणार आहे. तिघं जण हे जेवाय बसल्यात आणि चौथा मेंबर इथं आहे. तर हे पण शिजायला लागले आणि इथं हास्य जत्रा चालू आहे. सो असा आमचा आजचा माहोल आहे. हे सगळं आता जेवणार, संपवणार आणि जेवण झाल्यावर आम्ही झोपणार. तर भावानो कसं वाटतंय जेवण आजचं?
Night dinner.
हां, Night dinner.
Night dinner.
सोना, तुला काय कॉम्प्लिमेंट द्यायचं ह्याच्याबद्दल?
एकदम मस्त जेवण झालंय, छान, अप्रतिम.
अप्रतिम,
माझं मन असं एकदम
तृप्त झालंय.
तृप्त झालं. हा.
ओके, तुला काय वाटतंय भावा?
झकास पैकी झालं.
बघ, आज भावानं एक नंबर कॉम्प्लिमेंट दिला, झकास बोलाय, त्याच्यामुळं आज तुला 9 पैकी 9.5 मार्क, अर्धा एक्स्ट्रा घेऊन जा. चल तर भावानो आता आम्ही जेवतो, तुम्ही पण जेवला असाल, नसाल जेवलं तर जेवून घ्या आणि 8 तास रेस्ट घ्या आणि नंतर सकाळी उठून कामाला लागा. सो बाय बाय मित्रांनो, भेटू आपण अशाच नवीन एका ब्लॉगमध्ये, डेली ब्लॉगमध्ये, कारण उद्याच dailyvlog, सारखं dailyvlog, सारखं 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 dailyvlog. सो भेटू अशा डेली ब्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड नाईट.